मोठी अपडेट आहे देवगडमधून येते आहे. देवगड समुद्रात कर्नाटकच्या हायस्पीड ट्रॉलर्सवर कारवाई करण्यात आली आहे. रात्री अकरा वाजता मत्स्य विभागाने कारवाई केली आहे. देवगड समुद्राच्या नस्तावर बारा वाव पाण्यात अनधिकृत मासेमारी करणाऱ्या कर्नाटक मलपी येथील हनुमान तीर्था या हायस्पीड बोटीवर सोमवारी अकराच्या सुमारास कारवाई करण्यात आली. यावेळी बोट जप्त करून देवगड बंदरात आणून मासळीचा लिलाव करण्यात आला. देवगड समुद्रात गेले अनेक दिवस परप्रांतीय बोटींनी धुमाकूळ घातल्याने स्थानिक मच्छीमारांच्या बोटींना मासे मिळत नव्हती. बाहेरील बोटी किनाऱ्याला येऊन मासेमारी करत होते. सोमवारी मत्स्य व्यवसाय विभागाच्या गस्तीच्या वेळी रात्री अकराच्या सुमारास देवगड समुद्राच्या नसत्याच्या ठिकाणी येऊन अनधिकृत मासेमारी करताना मलपी कर्नाटक येथील दिनेश कुंदर यांच्या मालकीची हनुमान तीर्था ही बोट आढळून आली. मत्स्य विभागाने या बोटीला थांबण्याचा इशारा केला, मात्र बोट जाळी टाकून पोबारा करण्याच्या तयारीमध्ये होती. याचवेळी मत्स्य विभागाच्या सागर सुरक्षा रक्षकांनी त्या बोटीवर उड्या मारून बोटीचे स्टेअरिंग हाती घेत बोट ताब्यात घेतले. या संबंधीची अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत आमचे देवगड प्रतिनिधी वाडेकरजी. काय नेमकी घटना घडली आहे, काय अधिक अपडेट आहे, काय सांगाल?
प्रिया, देवगडमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून देवगड समुद्रामध्ये बाहेरील जे राज्यात बाहेरील राज्यातील जे नौका बोटी आहेत त्या अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मासळी पकडत आहेत. त्यामुळे स्थानिक मच्छीमारांना मासळी मिळत नाही, त्यामुळे तक्रारी होत्या आणि अनधिकृत मासेमारी विरुद्ध कारवाई करण्यासाठी काल मत्स्य विभागाने समुद्रात कारवाई केली. त्यामध्ये कर्नाटक मलपी येथील एका ट्रॉलरला पकडलंय आणि ती मोठी कारवाई मत्स्य विभागाने केली आहे.
धन्यवाद वाडेकरजी आपण दिलेल्या माहितीसाठी.